नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. पुरंदर तालुक्याला अनेक संतांचा वारसा लाभला आहे. पुरंदर तालुक्यामधून अनेक संतांच्या पालख्या या पंढरपूरकडे जात असतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, वेगवेगळ्या देवस्थानांना या पालख्या जात असतात. आज देखील पुरंदर तालुक्यात अशा एकाच वारी सोहळ्यानं प्रवेश केलेला आहे. संत नामदेव महाराजांचा जो वारी सोहळा आहे, जो पंजाबमध्ये जातो, पंढरपूर ते पंजाबमधील घुमान असा हा वारी सोहळा असतो आणि हा वारी सोहळा आज पुरंदर तालुक्यात दाखल झाला आहे. त्यापूर्वी या वारी सोहळ्यातील संत नामदेव महाराजांच्या पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घालण्यात आले. नीरा नदीच्या काठावर असलेल्या दत्त घाटावर हा आज पालखी सोहळा सकाळी दाखल झाला. सकाळी 9 वाजता हा पालखी सोहळा दत्त घाटावर आला आणि या घाटावर नामदेव महाराजांच्या पादुकांना स्नान घालण्यात आलं. फुलांनी या पादुकांवर पाणी शिंपडण्यात आलं आणि हा स्नान सोहळा पार पडला. संत नामदेव महाराजांची वस्त्र समाधी असलेल्या पंजाबमधील गुमान येथे हा सायकलवारी सोहळा मागील 3 वर्षापासून जातो. या सोहळ्याचे हे चौथं वर्ष आहे. नामदेव महाराजांनी उत्तर भारतात जाऊन भागवत धर्माचा प्रचार केला. शांती, समता आणि बंधुत्व याचा प्रचार आणि प्रसार त्यांनी केला. त्याच शांती, समता आणि बंधुत्वाचा प्रचार विज्ञान युगात देखील व्हावा म्हणून हा पालखी सोहळा आयोजित करण्यात येत असल्याचं पालखी सोहळ्याचे आयोजक सूर्यकांत बिसे यांनी म्हटलंय. साधारण 100 सायकलस्वार आणि 50 वारकरी सेवेकरी या वारीमध्ये सहभागी झाले. 2500 किलोमीटरचा प्रवास करून हा सोहळा पंजाबमधील घुमानमध्ये पोहोचणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा आणि पंजाब असं 4 राज्यामधून ही वारी प्रवास करत असते आणि यानंतर हा वारी सोहळा जो आहे तो घुमानमध्ये पोहोचत असतो. घुमानमध्ये या वारी सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जातं. अनेक वारकरी जे आहेत ते या वारी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. लोकांनी देखील या वारी सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या वारी सोहळ्याच्या आयोजकांकडून करण्यात आले. पालखी सोहळा पत्रकार संघाच्या वतीने देखील या सोहळ्याच्या आयोजनामध्ये सहभाग घेतला जातो. नीरा येथे ग्रामस्थांनी या सोहळ्याचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. यावेळी राजेश चव्हाण, दिलीप थोपटे, राजूशेठ शहा, संदीप धायगुडे, बाळासाहेब गार्डी, सचिन बाळवकर, गणेश साळुंके, डॉक्टर श्रेणिक शहा, रमेश जेधे, विशाल खड, स्वप्नील कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी पालखी सोहळा प्रमुख सूर्यकांत बेसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा ग्रामस्थांकडून सन्मान करण्यात आला.
संत शिरोमणी श्री नामदेवजी महाराज यांची जशी पंढरपूरला समाधी आहे तशीच घुमानला संत नामदेवांनी 18 वर्ष वास्तव्य केले आहे आणि त्या ठिकाणी नामदेव महाराजांची वस्त्र समाधी आहे. जसं आपण पंढरपूरचं महत्त्व आहे नामदेवांच्या समाधीचं पांडुरंगाबरोबरच, तसंच पंजाबमध्ये घुमानला संत नामदेवांच्या समाधीचं महत्त्व आहे. देशभरातून लाखो भाविक हे नामदेवांच्या दर्शनासाठी जातात. 2022मध्ये संत श्री नामदेवांची पालखी निघावी असे पांडुरंगाचे जे मुख्य पुजारी आहेत सुनील गुरव यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्याकडे कल्पना मांडली आणि तो प्रस्ताव आपल्या पालखी सोहळा पत्रकार संघ भागवत धर्म प्रसारक मंडळाकडे आम्ही मांडला आणि या प्रस्तावाला आमच्या पालखी सोहळा पत्रकार संघाने बहुमतानं मंजुरी दिली आणि 2022 पासून या पालखी सोहळ्याला सुरू केली. शांती, समता आणि बंधुता हा संतांचा विचार घेऊन हा सोहळा निघतोय. या सोहळ्यामध्ये 100 सायकल यात्री आणि 50 वारकरी भजनी मंडळ यामध्ये सहभागी होतात. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या वारीचा शुभारंभ झाला आहे. ठिकठिकाणी गावोगावला नामदेवांचे भक्त, पदाधिकारी, राजकीय नेते, विविध सहकारी संस्था, सोसायट्या याचे पदाधिकारी या सोहळ्याचं स्वागत करतात. संतांचा विचार हा घरोघरात पोचावा हा मुख्य उद्देश या वारीचा आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निरेमध्ये आहोत आणि निरेच्या सगळ्या रहिवाशांनी आमचं अतिशय सुंदर असं स्वागत केलं आहे. संत नामदेव महाराजांची ही वारी जी आहे ही चालू होते कार्तिकी एकादशीला आणि कार्तिकी एकादशीला आमचे आपले उपमुख्यमंत्री त्यांनी आमचा झेंडा दाखवून आमचं प्रस्थान केलं आणि मग आम्ही आता निरेवरून पुढे निघालो आहोत पुण्याकडे, सासवड मार्गे पुण्याला जाणार आहोत. ही 2500 किलोमीटरची वारी आहे आणि चालू झाली ही आणि आता आम्ही 25 तारखेला गुमान येथे पोहोचणार आहोत. मित्रांनो, खरं तर ही सायकल वारी नसून ही एक यात्रा आहे, वारी आहे. जशी आळंदीची वारी असते किंवा देहूची वारी असते तशी ही सायकल वारी पंढरपूरहून पंजाबला निघाली आहे. नामदेव महाराजांनी भागवत धर्माचा प्रचार प्रसार केला आणि महाराष्ट्रातून चालत गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि मग पंजाबमध्ये गेले. तर ह्या नामदेव महाराजांनी जी पताका भागवत धर्माची नेली आहे त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आम्ही हे सगळे सायकलवीर निघालो आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की गुमान येथे या सायकलवारीच्या प्रयत्नातून 1 करोड रुपये तिकडच्या राज्यपालांनी आम्हाला दिले आहेत आणि त्याचं मोठं भवन तिथे तयार होतं आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, निरेच्या रहिवाशांना सांगेन की जरूर तुम्ही गुमानला भेट द्या. तुमच्या या वारीचं साफल्य त्याच्यातच आहे आणि ह्या वारीच्या अनुषंगाने हा सगळा समाज, भागवत धर्म हा एकत्र आलेला आहे आणि हे जे एकत्रीकरण आहे ना, हे आजची काळाची गरज आहे. तर मित्रांनो, खूप.